आणि एक मोठी बातमी समोर येते. गुंड Nilesh Ghaiwal टोळीतील सदस्याकडे तब्बल चारशे काडतुसं आढळून आलेली आहेत. कर्नाटकातील गंगापूरमधून टोळीतील एका सदस्याला अटक करण्यात आलेली आहे. अजय सरोदे असं या घायवळ टोळीतल्या सदस्याचं नाव आहे. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय, आता घायवळ टोळीतल्या एका सदस्याला अटक केल्याची माहिती समोर येते, काय अपडेट्स आहेत?
यामिनी, सप्टेंबर महिन्यात पुण्यातील कोथरूड भागात झालेल्या गोळीबाराचा तपास जो आहे तो पुणे पोलिसांकडून सुरू आहे आणि घायवळ टोळीतल्या अनेक सदस्यांना आतापर्यंत कोथरूड पोलिसांनी अटक केली आणि त्यातच अजय महादेव सरोदे हा घायवळ टोळीचा सदस्य आहे, ज्याच्याकडे तब्बल चारशे काडतुसं जप्त करण्यात आले आणि विशेष म्हणजे त्याने दीडशे ते दोनशे काडतुसं जे आहेत ते Nilesh Ghaiwal सोबत त्या सोनेगाव नावाचं जे गाव आहे गायवळचं त्याच्या शेतात जाऊन हा गोळीबार केलेला आहे. त्यामुळे नक्की या सरोदेकडे एवढे काडतुसं कुठून आले, त्याच्याकडे शस्त्र परवाना आहे, पण मात्र एवढं असताना सुद्धा ती काडतुसं कुठून आले असा प्रश्न उपस्थित होता आणि त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास सुरू आहे.
हम्म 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 नक्कीच धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीसाठी. आता सध्या पुणे पोलीस या संदर्भात अधिकचा तपास सुरू करतायत. चारशे काडतुसं नेमकं याच्याकडे कुठून आली असा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय. आणि एक मोठी बातमी समोर येते. गुंड Nilesh Ghaiwal टोळीतील सदस्याकडे तब्बल चारशे काडतुसं आढळून आलेली आहेत. कर्नाटकातील गंगापूरमधून टोळीतील एका सदस्याला अटक करण्यात आलेली आहे. अजय सरोदे असं या घायवळ टोळीतल्या सदस्याचं नाव आहे. आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय, आता घायवळ टोळीतल्या एका सदस्याला अटक केल्याची माहिती समोर येते, काय अपडेट्स आहेत?
यामिनी, सप्टेंबर महिन्यात पुण्यातील कोथरूड भागात झालेल्या गोळीबाराचा तपास जो आहे तो पुणे पोलिसांकडून सुरू आहे आणि घायवळ टोळीतल्या अनेक सदस्यांना आतापर्यंत कोथरूड पोलिसांनी अटक केली आणि त्यातच अजय महादेव सरोदे हा घायवळ टोळीचा सदस्य आहे, ज्याच्याकडे तब्बल चारशे काडतुसं जप्त करण्यात आले आणि विशेष म्हणजे त्याने दीडशे ते दोनशे काडतुसं जे आहेत ते Nilesh Ghaiwal सोबत त्या सोनेगाव नावाचं जे गाव आहे गायवळचं त्याच्या शेतात जाऊन हा गोळीबार केलेला आहे. त्यामुळे नक्की या सरोदेकडे एवढे काडतुसं कुठून आले, त्याच्याकडे शस्त्र परवाना आहे, पण मात्र एवढं असताना सुद्धा ती काडतुसं कुठून आले असा प्रश्न उपस्थित होता आणि त्या अनुषंगाने पोलिसांकडून तपास सुरू आहे.
हम्म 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 नक्कीच धन्यवाद अक्षय या सविस्तर माहितीसाठी. आता सध्या पुणे पोलीस या संदर्भात अधिकचा तपास सुरू करतायत. चारशे काडतुसं नेमकं याच्याकडे कुठून आली असा प्रश्न सध्याच्या घडीला उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.